Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रीय गुरव महासंघातर्फे पुरस्कार वितरण समारंभात थाटात संपन्न. शिक्षक समाजाला अंधाराकडून उजेडाकडे घेऊन जाण्याचे काम करत असतो. इतर कोणत्याही क्षेत्रापेक्षा शिक्षकी पेशात समाधान, आनंद आहे. त्यातून विद्यार्थी घडवण्याचे काम अविरत सुरू असते, असे मत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्राचे अधिष्ठाता प्राध्यापक वसंत कोरे यांनी मांडले. जुळे सोलापूर द्वारकाधीश मंदिरात झालेल्या राष्ट्रीय गुरव समाज महासंघ सोलापूर शाखेच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय शिक्षकरत्न पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी महासंघाचे कार्याध्यक्ष मल्लिकार्जुन गुरव हे होते. यावेळी समाजाचे उपाध्यक्ष शशिकांत जिड्डीमनी, दिव्य मराठीचे वरिष्ठ उपसंपादक विजय साळवे आदी उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष निंगराज विंचुरे यांनी प्रास्ताविक केले. ज्ञानेश्वर पाटील यांनी आभार मानले. यावेळी शरणप्पा फुलारी, माधुरी पुजारी क्षीरसागर, जगदेवी फुलारी, नंदकुमार विजापुरे, कविता बिराजदार, मंजुषा फुलारी, अमोल ढेपे, विद्या पुजारी, हनुमंत जोडबोटे, राजशेखर हुगार, नवनाथ नाईकवाडी, शिवाजी खोबण, सुहास गुरव, गोपाळ गुरव, लक्ष्मण गुरव, पांडुरंग काळे, उषा स्वामी, प्रभाकर बटगेरी यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला.